गोष्ट अठरावी. विद्या नष्ट का झाली? त्या भयान अंधाऱ्या रात्री राजा विक्रमादित्य जेव्हा त्या भव्य शिशव वृक्षाच्या झाडाजवळ पोहोचला तेव्हा तिथले दृश्य बदलले होते. वृक्षाचा आजूबाजूचा परिसर मांसभक्षी भूतप्रेतांनी खच्चून भरलेला होता. त्या वृक्षावर एक नाही तर अनेक वेताळ उलटे लटकत होते आणि ते सगळेच वेताळ दिसायला एकसारखेच होते. यापैकी खरा वेताळ कोणता हे राजा विक्रमादित्यला समजेना. म्हणून त्यांनी सर्वच वेताळांना पकडायचे ठरवले. पण त्याआधी ते मोठ्याने त्या सर्व वेताळांना उद्देशून म्हणाले, मायावी वेताळा, तू अशा प्रकारे माझा वेळ वाया घालवण्याचा प्रयत्न करतोयस, जेणेकरून सकाळ होऊन मी तांत्रिकाला दिलेले वचन मोडले जाईल. तुला मी त्यांच्यापर्यंत कधीच पोहोचवू नये म्हणून तू ही सर्व माया करतोयस ना? पण जर आज रात्री मी दिलेले वचन पाळू शकलो नाही, मी घेतलेले हे कार्य जर आज रात्री माझ्याकडून पूर्ण झाले नाही, तर मी माझा मृत्यू स्वीकारेन, अग्निप्रवेश करेन, पण मी उपहासाचे पात्र कधीच बनणार नाही. माझा प्रयत्न मी शेवटपर्यंत करत राहीन. मला माहीत नाहीये तुमच्यापैकी खरा वेताळ कोण आहे ते, पण मी सगळ्यांनाच घेऊन जाण्याच्या विचारात आहे. एवढं बोलून राजा विक्रमादित्य झाडावर चढायला लागला आणि तेवढ्यात तिथे असलेली माया गायब झाली. आता ते नेहमीप्रमाणे दिसू लागले. झाडावर आता एकच वेताळ लटकत होता. राजा विक्रमादित्यने त्या वेताळाला पकडून पुन्हा खांद्यावर टाकले आणि काहीही न बोलता चालू लागला. <laughs> विक्रमा, मला तुझा दृढनिश्चयी स्वभाव आवडला. तुझा शेवटपर्यंत प्रयत्न करण्याचा हट्ट आवडला. म्हणून मी माझी माया आवरती घेतली. पण मला एका गोष्टीचं खूप आश्चर्य वाटतं आहे की तुला माझा कंटाळा येत नाहीये आणि तू तुझा हा हट्ट देखील सोडायला तयार नाहीयेस. त्या तांत्रिकासाठी तू खरोखर खूप मेहनत घेतो आहेस. पण तू थकला असशील ना इतकी मेहनत घेऊन? चल, तुझा थकवा दूर करण्यासाठी मी तुला आणखी एक गोष्ट सांगतो. पण मी गोष्ट सांगत असताना मध्ये एक शब्द देखील बोलू नकोस. जर बोललास तर मी पुन्हा माझ्या झाडावर लटकायला परत जाईन. ठीक आहे तर मग मी तुला एक गोष्ट सांगतो.
आणि वेताळाने त्याची गोष्ट सांगायला सुरुवात केली. आर्यावर्तमध्ये उज्जैनी नावाची एक नगरी आहे. नागांची भूमी भोगवती आणि देवांची भूमी अमरावतीनंतर श्रेष्ठतेमध्ये या नगरीचा तिसरा क्रमांक लागतो. माता पार्वतीने जेव्हा खूप कठीण तपस्या करून भगवान शंकराला पतीच्या रूपात मिळवलं होतं, तेव्हा या नगरीच्या असाधारण गुणांकडे आकर्षित होत भगवान शंकराने या नगरीला त्यांचं निवासस्थान बनवलं होतं. अशा या पुण्यनगरीत फार वर्षानंतर चंद्रप्रभ नावाचा राजा राज्य करत होता. राजा चंद्रप्रभच्या मंत्र्याचं नाव होतं देवस्वामी. देवस्वामी हा बराच श्रीमंत होता, पण त्याने त्याचा बराचसा पैसा चांगल्या कामासाठी आणि यज्ञ करण्यामध्ये खर्च केला होता. त्या मंत्री देवस्वामीला चंद्रस्वामी नावाचा एक मुलगा होता. त्याने शास्त्रांचा अभ्यास केला होता, तरी तरुण वयातच तो वाईट मार्गाला लागला होता. त्याला जुगार खेळण्याचे व्यसन लागले होते. एक दिवस चंद्रस्वामी जुगार खेळण्यासाठी गेला होता. तिथे एकाहून एक जुगारी उपस्थित होते. चंद्रस्वामी त्यांच्याबरोबर जुगार खेळायला बसला, पण थोड्याच वेळात तो त्याच्याजवळ असलेले सर्व धन गमावून बसला. शेवटी त्याने दुसऱ्याकडून धन उधार मागून आणले आणि ते सुद्धा तो हरला. नंतर नंतर त्याच्या अंगावर असलेले कपडे सुद्धा त्याने डावावर लावले आणि ते सुद्धा तो हरला. ज्यांच्याकडून पैसे मागून आणलेले होते त्यांना तो ते पैसे परत देऊ शकला नाही. तेव्हा त्या लोकांनी त्याला तिथेच बेदम चोप दिला. त्याला इतके मारले की तो मेल्यासारखा तिथे पडून राहिला. तेव्हा त्यांचा म्होरक्या त्यांना म्हणाला, मेलाय का जिवंत आहे? काय माहीत मालक, दगडासारखं पडलेलं आहे. एक काम करा, याला जंगलात घेऊन जा. जंगलात एक विहीर आहे, तिचा वापर सहसा कोणी करत नाही. याला घेऊन जा आणि त्या विहिरीत टाकून या. बदल्यात मी तुम्हाला भरपूर पैसे देईन. फक्त विहिरीत टाकण्याआधी त्याला मारून टाका, मगच विहिरीत टाका. म्होरक्याने आदेश दिला तसे ते तिघं चौघं कामाला लागले. त्यांनी चंद्रस्वामीला उचलले आणि जंगलात घेऊन गेले. जंगलाच्या थोडंच आतमध्ये गेल्यावर त्यातला एक जण इतरांना म्हणाला, हा तर मेल्यातच जमाय आणि इतक्या घनदाट जंगलात कोण येतं? याला इतक्या लांब विहिरीत जाऊन टाकण्यापेक्षा इथेच टाकून देऊ आणि मालकाला जाऊन सांगू की आपण त्याला विहिरीत टाकून आलो. आपलं कामही वाचेल आणि मोबदला देखील लगेच मिळेल.
सगळ्यांना हा प्रस्ताव पटला आणि ते चंद्रस्वामीला तिथेच जंगलात टाकून निघून गेले. बऱ्याच वेळानंतर चंद्रस्वामी शुद्धीवर आला. त्याचं सगळं अंग ठणकत होतं. त्याने आजूबाजूला बघितले तर तो एका निर्जन वनात होता. त्याच्या अंगावर कपडे देखील नव्हते. सगळं अंग धुळीने भरलेलं होतं. तो उठून चालायला लागला. बाहेर जाण्याचा रस्ता शोधू लागला, पण तो रस्ता भटकला. त्याला बाहेर जाण्याचा रस्ता सापडेना. पण त्याला जंगलात एक शिवालय दिसलं. तो कसाबसा चालत त्या मंदिरात पोहोचला आणि तिथेच मंदिरात बसला. हळूहळू जेव्हा तो शुद्धीवर आला तेव्हा तो विचारात पडला. त्या जुगाऱ्यांनी मला मारून मारून इथे आणून टाकलं. आता मी काय करू? घरी कसा जाऊ? माझ्या अंगावर तर कपडे देखील नाहीयेत. माझे आई वडील, माझे मित्र, नातेवाईक मला अशा अवस्थेत बघून काय म्हणतील? बिना कपड्यांचं मी कुठे जाऊ सुद्धा शकत नाही. म्हणून मी आजचा दिवस इथेच थांबतो. रात्र झाल्यावर बाहेर पडतो. आणि संध्याकाळपर्यंत चंद्रस्वामी त्याच मंदिरात बसून राहिला. सूर्य जेव्हा मावळला तेव्हा त्या मंदिरात एक तपस्वी आला. त्या तपस्व्याने त्याच्या सगळ्या शरीराला भस्म फासले होते. त्याच्या केसांच्या जटा झाल्या होत्या आणि त्याच्या हातात एक उंच त्रिशूल होता. मंदिरात पडलेल्या चंद्रस्वामीला अशा वाईट अवस्थेत जेव्हा त्या तपस्वीने बघितले तेव्हा तो चंद्रस्वामी जवळ गेला आणि त्याची चौकशी केली. तेव्हा चंद्रस्वामीने जे काही झाले ते सर्व सांगितले. तेव्हा चंद्रस्वामीची त्या तपस्वीला दया आली आणि तो तपस्वी चंद्रस्वामीला म्हणाला, तू आता माझ्या छत्रछायेखाली आला आहेस, त्यामुळे तुला आता घाबरण्याचे काहीच कारण नाहीये. तू माझा अतिथी आहेस. तू थांब इथेच. हा माझाच आश्रम आहे. आधी उठून स्नान करून घे. मी तुला घालायला काही वस्त्र देतो. नंतर मी जे काही भिक्षा मागून खायला आणलेले आहे त्यातील काही तू खाऊन घे. यावर चंद्रस्वामी त्या तपस्वीला उद्देशून म्हणाला, भगवान, तुम्ही खरोखर फार दयाळू आहात. पण मी एक ब्राह्मण आहे, महामंत्र्याचा मुलगा आहे. मी तुमच्या भिक्षेतला हिस्सा कसा काय खाऊ? यावर तपस्वी हसला आणि तो त्याच्या पर्णकुटीत गेला. पर्णकुटीत जाऊन त्याने त्याच्याकडे असलेल्या काही सिद्धी वापरण्याचे ठरवले. त्याला सिद्धी देणाऱ्या एका विद्येला त्याने आवाहन केले आणि विद्या त्याच्या पुढे प्रकट झाली. आणि त्या विद्येने प्रकट होऊन त्या तपस्वीला विचारले, मी काय करू? यावर तपस्वी त्या प्रकट झालेल्या विद्येला म्हणाला, माझ्याकडे चंद्रस्वामी नावाचा अतिथी आला आहे. माझी अशी इच्छा आहे की या अतिथीचा उत्कृष्ट पाहुणचार व्हावा. तेव्हा विद्येने होकार देऊन तिथे एक सोन्याची नगरी उत्पन्न केली, जिच्यात अनेक सुंदर घरं, सुंदर बाग बगीचे आणि सुंदर सुंदर स्त्रिया होत्या. त्या नगरातून सगळ्या स्त्रिया धावतच चंद्रस्वामी जवळ आल्या आणि त्याला म्हणाल्या, उठा स्वामी, स्नान आणि भोजन करून घ्या आणि तुमचा थकवा दूर करा. असं म्हणत ते चंद्रस्वामीला त्या सुवर्ण नगरात घेऊन गेल्या आणि त्या स्त्रियांनी चंद्रस्वामीला चांगली आंघोळ घातली, त्याला घालायला उत्तम वस्त्र दिली आणि नंतर एका भव्य महालात घेऊन गेल्या. त्या महालात एका उंच आसनावर सर्वात सुंदर स्त्री बसलेली होती. त्याने इतकी सुंदर स्त्री कधीच बघितली नव्हती. विधात्याने तिला मोठ्या कौशल्याने घडवले होते. त्या सर्वात सुंदर स्त्रीने चंद्रस्वामीला तिच्या आसनावर बसवले आणि ती सुद्धा त्याच आसनावर त्याच्या शेजारी बसली आणि त्या दोघांनी एकत्र दिव्य भोजन केलं. भोजनानंतर चंद्रस्वामीने रसाळ फळं खाल्ली आणि त्यानंतर उत्तम दर्जाचा तंबाखू देखील खाल्ला. आणि शेवटी चंद्रस्वामी त्या स्त्रीबरोबर एका नरम बिछाण्यावर झोपला आणि तिच्यासोबत चरमसुख प्राप्त करून तिथेच तिच्याबरोबर झोपी गेला. जेव्हा सकाळी त्याला जाग आली तेव्हा तो पुन्हा शिवालयात येऊन पोहोचला होता. ना तिथे काल रात्रीचे ते सोन्याचे नगर होते, ना त्या सुंदर स्त्रिया आणि ना ती दिव्य स्त्री तिथे होती. तपस्वी त्याच्या पर्णकुटीतून बाहेर आला आणि त्याने हसत हसत चंद्रस्वामीला विचारले, <laughs> मग कशी झाली झोप? अ? कशी होती कालची रात्र? यावर चंद्रस्वामी उदास झाला आणि मान खाली घालून म्हणाला, भगवान, तुमच्या कृपेने मी कालची रात्र खूप सुखात घालवली, पण त्या दिव्य स्त्रीविना मला सगळं भकास वाटतं आहे. माझ्या जगण्याला काहीच अर्थ नाहीये तिच्याशिवाय. यावर त्या दयाळू तपस्वीने चंद्रस्वामीला सांगितले, तू आज सुद्धा इथेच थांब. आज पुन्हा मी तुला त्या दिव्य स्त्रीकडे पाठवतो. आणि त्या रात्रीपासून चंद्रस्वामी रोज रात्री त्या दिव्य स्त्रीकडे जाऊन सुख भोगू लागला. पण एक दिवस चंद्रस्वामी त्या दयाळू तपस्वीला म्हणाला, भगवान, मी तुमच्या दारी शरणार्थी आहे. जर माझ्यावर तुमची खरोखर कृपा आहे तर तुम्ही ज्या विद्येने मला रोज रात्री त्या दिव्य स्त्रीकडे पाठवत आहात ती विद्या मला सुद्धा शिकवा. चंद्रस्वामी खूप आग्रह करायला लागला. तेव्हा तपस्वी त्याला म्हणाला, वत्सा, ही विद्या मिळवणे तुझ्यासाठी अशक्य आहे, कारण या विद्येची साधना पाण्यामध्ये करावी लागते. जो साधक या विद्येची साधना करायला पाण्याखाली जातो तेव्हा साधकाला भ्रमित करण्यासाठी तिथे अनेक मायाजाळ उत्पन्न होतात आणि या मायाजाळात अडकून साधक त्याची सिद्धी प्राप्त करू शकत नाही. कोणत्या प्रकारचे भ्रम आणि कसले मायाजाळ? चंद्रस्वामीने उत्सुकतेने विचारले. तिथे अशा प्रकारचे भ्रम उत्पन्न होतात की साधकाला वाटते की त्याचा पुन्हा जन्म झाला आहे. मग बालपणापासून तो हळूहळू तरुण होतो, नंतर त्याचे लग्न होते, त्याला मुलं देखील होतात आणि मग तो खोट्या मोहात पडतो की हा माझा आहे, हा परका आहे, हा शत्रू आहे, कारण तो विसरलेला असतो की ही सर्व माया आहे आणि तो तर पाण्याखाली साधना करतो आहे. पण त्याला यापैकी तेव्हा काहीच आठवत नसते. तो या मायेने तयार केलेल्या भ्रमात पूर्णपणे गुरफटून जातो. पण जे लोक चोवीस वर्षांपर्यंत त्यांच्या गुरुकडून ज्ञान प्राप्त करतात त्यांना ही माया सहजासहजी फसवू शकत नाही. त्यांना लगेच समजते की ही सर्व माया आहे, हे सर्व खरं नाहीये. आणि मग ते त्याची सिद्धी पूर्ण करतात आणि पाण्याच्या बाहेर येऊन त्यांना परमज्ञानाचे दर्शन होते. पण जे गुरु त्यांच्या शिष्यांना ही विद्या देतात आणि जेव्हा त्यांचा शिष्य पाण्याखाली सिद्धी प्राप्त करायला जातो आणि त्याला ती सिद्धी प्राप्त होत नाही, तेव्हा त्याच्या गुरुकडे असलेली विद्या देखील नष्ट होऊन जाते. त्यामुळे हे वाटते तितके सोपे नाहीये. आणि तुला माझ्या सिद्धीमुळे या सर्व गोष्टी मिळतायत, तर तुला स्वतःसाठी का हवी आहे? तू सिद्धी प्राप्त करायला जाशील तेव्हा तुला ती मिळणार नाही आणि त्यामुळे माझी सिद्धी सुद्धा कायमची नष्ट होऊन जाईल. मग तुला पुन्हा ती दिव्य स्त्री कधीच मिळणार नाही. यात धोका आहे. कशाला उगाच आग्रह धरतो आहेस? तपस्वीने चंद्रस्वामीला समजावले, पण चंद्रस्वामी त्याच्या हट्टाला धरूनच होता.
तुम्ही चिंता करू नका, मी सर्व व्यवस्थित करेन. मी नाही कोणत्या मायेमध्ये फसणार. मी सर्व व्यवस्थित शिकेन आणि सिद्धी प्राप्त करेन. चंद्रस्वामीने खूप हट्ट केल्यावर शेवटी तपस्वी त्याला विद्या शिकवायला तयार झाला. तो चंद्रस्वामीला नदी किनाऱ्यावर घेऊन गेला आणि त्याला एक मंत्र सांगितला. मंत्र उच्चारून तो म्हणाला, या मंत्राचा जप करतच राहा आणि जेव्हा माया तुला दृश्य दाखवेल तेव्हा सावध राहा, भुलू नकोस. सावधान राहून मायेच्या अग्नीत प्रवेश कर. तोपर्यंत मी तुझी नदी किनारी वाट बघतो. आणि तपस्वीने चंद्रस्वामीला विद्या शिकवली. तपस्वीला प्रणाम करून चंद्रस्वामी नदीत उतरला. पाण्यात जाऊन तो त्या मंत्राचा जाप करू लागला जो तपस्वीने त्याला शिकवला होता. थोड्याच वेळात माया तिचा प्रभाव दाखवू लागली. तो हळूहळू या जन्माच्या सर्व गोष्टी विसरला. त्याला दिसले की तो कोणत्या तरी दुसऱ्या नगरीत कोणा दुसऱ्याच्या घरी जन्मला आहे. हळूहळू तो मोठा होतो आहे. त्याचे शिक्षण झाले, नंतर तो तरुण झाला, त्याचा विवाह झाला, सुखभोगात लीन झाला. नंतर त्याला देखील मुलं झाली. पुत्रांच्या प्रेमाखातर तो कामं करत राहिला आणि तो पुत्र आई वडील आणि बायकोच्या प्रेमाच्या स्नेहाच्या धाग्याने बांधला गेला. अशा प्रकारे तो खोट्या जन्मांतराचा अनुभव करायला लागला. पण त्याला अचानक काहीतरी आठवले. तेव्हा योग्य संधीचा फायदा घेऊन त्याने तपस्वीने शिकवलेल्या चेतना उत्पन्न करणाऱ्या विद्येचा वापर केला. त्या विद्येच्या वापराने त्याने मायाजाळाला भेदून पुन्हा एकदा चेतना प्राप्त केली. त्याला लगेच त्याच्या गुरुची म्हणजे तपस्व्याची आठवण झाली आणि त्याने या मायाजाळाला ओळखले. दिव्य आणि असाध्य फळाच्या प्राप्तीसाठी जेव्हा तो अग्निप्रवेश करू लागला तेव्हा त्याला पुन्हा एकदा मायेने घेरले. जिथे तो अग्निप्रवेश करत होता तिथे त्याचे कुटुंब उपस्थित झाले आणि त्याने अग्निप्रवेश करू नये म्हणून त्याला रोखू लागले. पण त्या स्त्रीच्या दिव्य सुखाच्या स्मरणाने त्याने त्याच्या कुटुंबियांचे ऐकले नाही आणि त्याने अग्निप्रवेश करायचे ठरवले. त्याला दिसले की नदीकिनारी एक चिता जळते आहे. तो त्या चितेजवळ अग्निप्रवेश करण्यासाठी गेला, पण त्याच्या मागे त्याची लहान लहान मुलं, त्याची बायको रडू लागली. आई वडील रडू लागले. त्यांनी सुद्धा अग्निप्रवेश करायचं ठरवलं आणि तो पुन्हा त्यांच्या प्रेमाच्या मोहात पडला. त्याने विचार केला की मी जर अग्निप्रवेश केला तर माझ्या पाठोपाठ माझी मुलं, माझी बायको आणि माझे वृद्ध आई वडील देखील अग्निप्रवेश करतील.
त्यांचा माझ्यामुळे मृत्यू होईल. मला पण याची खात्री नाहीये की तपस्व्याने जे सांगितले आहे ते खरे आहे की नाही. कदाचित ते खोटं सुद्धा असू शकते. आता मी काय करू? अग्निप्रवेश करू का नको करू? पण इथपर्यंत तर तपस्व्याने जे सांगितले ते सर्व खरे झाले आहे. त्यामुळे पुढच्या गोष्टी पण खऱ्याच असतील. आता इतक्या लांब आलो आहे तर अग्निप्रवेश करूनच टाकतो. त्यामुळे मी प्रसन्नतेने अग्निप्रवेश करतो. मनातल्या मनात असा विचार करत चंद्रस्वामीने अग्निप्रवेश केला. जेव्हा त्याने अग्निप्रवेश केला तेव्हा त्याला अग्नीच्या ज्वाळा बर्फासारख्या थंडगार जाणवल्या. त्याला या गोष्टीचे फार आश्चर्य वाटले आणि लगेचच मायेचा सर्व प्रभाव संपला. तेव्हा तो नदीच्या बाहेर आला. बाहेर तपस्वी त्याची वाट बघतच होता. त्याने तपस्व्याच्या पाया पडून त्याला प्रणाम केला आणि सुरुवातीपासून शेवटपर्यंत सर्व सांगितले. तेव्हा त्या तपस्वीने त्याला विचारले, वत्स, मला शंका येते आहे की तुझ्याकडून कुठेतरी काहीतरी चूक झाली आहे. नाहीतर अग्नीच्या ज्वाला तुला थंडगार का लागल्या? तुझ्यासाठी अग्नी शीतल कसा काय झाला? पण मी तर कोणतीच चूक केली नाही, चंद्रस्वामी म्हणाला. तेव्हा यामागचे रहस्य जाणून घेण्यासाठी तपस्वीने त्याच्या विद्येचं स्मरण केलं. पण ती विद्या ना तपस्वीच्या समोर प्रकट झाली ना चंद्रस्वामीच्या समोर. तेव्हा दोघांना समजले की ती विद्या नष्ट झाली आणि ते दोघं खूप दुःखी झाले. एवढी गोष्ट सांगून वेताळाने राजा विक्रमादित्यला विचारले, हम्म राजा, आता तूच माझा संशय दूर करू शकतोस. मला सांग, चंद्रस्वामीने तर तपस्वीने सांगितलेल्या सगळ्या गोष्टी केल्या होत्या, तरी सुद्धा त्यांची विद्या का नष्ट झाली? बोल विक्रम, बोल, माझ्या प्रश्नाचं उत्तर दे. उत्तर माहीत असूनही जर दिलं नाहीस तर तुझ्या मस्तकाचे असंख्य तुकडे तुकडे होतील. बोल विक्रम, बोल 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 बोल. शेवटी नाईलाजाने राजा विक्रमादित्यला त्याचं मौन भंग करावे लागले. तो वेताळाला म्हणाला, योगेश्वर, मला माहीत आहे की तुम्ही अशा प्रकारे फक्त माझा वेळ वाया घालवण्याचा प्रयत्न करता आहात, पण तरीसुद्धा मी तुमच्या प्रश्नाचं उत्तर देतो. जेव्हा मनुष्याचे मन दुविधारहित असते, निर्मळ असते, धैर्ययुक्त असते, दृढ असते, तेव्हाच त्याला सिद्धी प्राप्त होते. पण मनात जर दुविधा असेल तर कितीही अवघड कार्य त्याने केले तरीसुद्धा त्याला सिद्धी प्राप्त होत नाही.
चंद्रस्वामी सुद्धा दुविधेमध्ये पडलेला होता. त्याने संशय व्यक्त केला होता, म्हणून त्याला सिद्धी प्राप्त झाली नाही. आणि तपस्वीने अपात्राला विद्या दिल्याने त्याचीही सिद्धी नष्ट झाली. आ, शाबास विक्रम, अगदी बरोबर उत्तर दिलंस. पण तू तुझं मौन तोडलंस. तू बोललास. मी काय सांगितलं होतं? जर तू बोललास तर मी पुन्हा माझ्या झाडावर निघून जाईन. आणि तू बोललास म्हणून मी चाललो. <laughs> आणि वेताळ त्याच्या खांद्यावरून पुन्हा उडून हवेत तरंगायला लागला आणि तो उडत उडत पुन्हा त्याच्या झाडावर जाऊन लटकला. एव्हाना राजा विक्रमादित्य वेताळाला घेऊन बऱ्याच लांबवर आला होता, त्यामुळे त्याला पुन्हा त्या शिशवीच्या झाडाजवळ चालत जावे लागणार होते. त्याने तसा तांत्रिकाला शब्द दिला होता, म्हणून राजा विक्रमादित्य पुन्हा त्या अंधारात शिशवीच्या वृक्षाकडे चालत निघाला.